नश्वर जगाचा त्याग करत देखणी मराठमोळी अभिनेत्री जगते मीरेसारखं आयुष्य. कृष्ण भक्तीत लीन होणं म्हणजे नेमकं काय, असं विचारलं असता अनेक उदाहरण दिली जातात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं उदाहरण असतं श्रीकृष्णाच्या निस्सीम भक्त असणाऱ्या मीराबाईचं. मीरेनं सर्वस्व कृष्णासाठी अर्पण केलं आणि जगाच्या दृष्टिक्षेपात सदैव कृष्णनामातच तल्लीन राहिल्याचं पाहायला मिळालं. आणि आता या आधुनिक युगात मीरेसारखंच कृष्ण भक्तीत तल्लीन होणारी एक अभिनेत्री देखील समोर आली आहे. त्या अभिनेत्रीचे नाव जाणून घेण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊ कोण आहे ती मराठमोळी अभिनेत्री. त्या अभिनेत्रीचे नाव आहे anagha bhosale. तेवीस वर्ष अभिनेत्री anagha bhosale, ज्याने कलाविश्व, प्रसिद्धी आणि नश्वर गोष्टींचा त्याग करून अध्यात्माची वाट निवडली आहे. अनुपमा या प्रसिद्ध मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलेली अनघा प्रसिद्धीच्या या जगात रमली नाही. कृष्णावरील भक्तीपोटी अनघाने आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल केले. कपाळी टिळा, चेहऱ्यावर स्मित हास्य, सुती साड्या आणि मुखी फक्त कृष्णाचं नाव घेऊन ती सध्या जीवन जगत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही अनघा कृष्णाचं विश्व सर्वांसमोर आणते. तिच्या पोस्टमध्ये कृष्णलीला आणि त्याचे कणकणात असलेलं अस्तित्व मांडण्याचा ती प्रयत्न करते आणि तिच्या या भक्तीला पाहून अनेकजण तिचा आदर करतात. तर मित्रो मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.